नुकताच आत्ता पुण्यात मुसळधार पाऊस जो आहे तो पडून गेला आणि आपण आत्ता वानवडी परिसरामध्ये आहोत. वानवडीमध्ये देखील वीस ते तीस मिनिटांचा पाऊस झाला आणि या पावसाने जर पाहिलं तर इकडे या रस्त्यांवर जर पाहिलं तर नाल्याचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळतंय. मोठी कसरत करत या पाण्यामधून जे आहेत ते लोक जे आहेत ते आपली वाहनं काढण्याचा प्रयत्न करतायत. अनेक वाहनं जी आहेत ते आता या ठिकाणी एक दोन वाहनं जी आहेत ती वाहत देखील गेली होती. खरं तर पुण्यात गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर पाहिलं तर पाऊस जो आहे तो मुसळधार पाऊस पडतोय आणि खाली जे आहे खाली पाऊस जो आहे रस्त्यांवर पडल्याने आता वाहतूकसाठी जो आहे ते नागरिक जे आहेत ते फुटपाथचा वापर करतायत. मिळतायत. मोठी दुरावस्था जी आहे ती इथे रस्त्यावर पाहायला झालेली मिळतेय. खरं तर वीस मिनिटांचाच हा पाऊस पडला होता. हवामान विभागाकडून जर पाहिलं तर पुढील तीन दिवसांपासून हवामानाचा जो अंदाज आहे तो वर्तवण्यात आला होता आणि आता देखील इथल्या नागरिकांची जर आपण ऐकलं प्रतिक्रिया, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, रस्त्यांवर पाणी साचलंय, काय कसरत करावी लागते इकडनं?
काय म्हणजे आता बघा, तिथून गाडी, मी माझी फ्रेंड आता ऑफिसवर नाही येत होतं, आता तिथून धपक्यातून तिला गाडी झेपेना म्हणून मी इथून पूर्ण भिजून आली आहे. पूर्ण इतका बेकार पाऊस होता ना आज, काही सांगता येत नाही. खूप थंडी पण वाजते. माझी फ्रेंड तिथे थांबले.
तर अनेक जण जे आहेत ते आपली वाहनं मागे लावून आता इकडनं चालत जाण्याचा जो आहे तो मार्ग स्वीकारतात. पुढील दोन दिवस जे आहे आणखी तो पावसाचा अंदाज जो आहे तो हवामान विभागाने वर्तवलेला आहे. पुण्यात खरं तर चार पाच दिवसांपासूनच अशा प्रकारचं पावसाचं सावट जे आहे ते पडलेलं होतं. गाड्या ज्या आहेत त्या देखील रस्त्यावर इकडे पाणी जे आहे ते गाड्यांमध्ये गेलेलं आहे, त्यामुळे इथल्या गाड्या ज्या आहेत त्या देखील पडतायत किंवा गाड्या बंद पडतायत. अशा प्रकारचं एकूणच चित्र जे आहे ते या परिसरात झालेलं पाहायला मिळत आहे. नक्कीच मोठी दुरावस्था जी आहे ती इकडे झालेली आहे. इथल्या नागरिकांकडून जे आहेत अनेकदा इथल्या तक्रारी पालिकेमध्ये ज्या आहेत त्या नोंदवल्या गेल्या होत्या, मात्र तरी देखील कुठल्याही प्रकारची जे काम आहे ते पालिकेकडून इथे केलं जात नाहीये. त्यामुळेच अशा प्रकारचं तळं जे आहे किंवा नाल्याचं स्वरूप जे आहे ते इथल्या रस्त्यांना आलेलं पाहायला मिळत आहे. पुढे मोना येनपुरे, सिविक मिरर.